तांदळाच्या पिठाच्या कुरकुरीत ह्या चकल्या आवाजावरनं तुम्हाला कळलं असेल. खूप परफेक्ट प्रमाण दिलं आहे मी, त्याप्रमाणे जर केल्यात ना चकली तुमची अजिबात बिघडणार नाही, छानच बनते. एक घरातलं कोणतीही तुमची वाटी घेऊन त्याच्याने तुम्ही हे साहित्य घ्यायचं आहे आणि हे चमच्याने मी सगळे घरातले मसाले घेतलेले आहेत. तर कोणताही एक चहाचा चमचा, त्याच्याने मी हे 4 चमचे जिरं आणि 4 चमचे बडीशेप घेतलेली आहे. ते आपल्याला बारीक करून घ्यायचे, भाजायचं वगैरे काहीच नाही आहे. आणि हे आपले पोहे खायचे, कांदे पोह्याचे पोहे, जाड पोहे आणि चिवड्यामध्ये टाकतो ती आपण डाळं वापरणार आहोत. तर एक वाटी घेतलेली आहे, त्याच्याने पोहे आणि डाळं मोजून घेतलेले आहेत. आणि त्याच वाटीचं हे अर्धी वाटी, म्हणजे मी मोजून घेतलेले ही अर्धी वाटी होईल त्याची. तर मी ही छोटी वाटी यासाठी घेतलेली आहे की त्याची अर्धी वाटी आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घ्यायचं आहे. तर त्या मोठ्या वाटीनीच मोजून मी हे 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कोणतंही पीठ घ्या घरातलं, तांदळाचं भाकरीचं पीठ. आणि त्याच्यामध्ये हे आता डाळं आणि जाड पोहे आणि बडीशेप आणि जिरं बारीक करून घातले. आणि त्यात हे आता मसाले घालूया आपण. 4 चमचे हे पांढरे तीळ घातलेत मी, एक छोटासा अर्धा चमचा हिंग, 4 मोठे चमचे लाल तिखट आणि मीठ आणि थोडीशी हळद. मीठ मी 3 चमचे घातले, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करा. आणि हे सगळं खूप खूप छान आपल्याला एकत्र चांगलं करून घ्यायचं आहे. आणि त्या पिठाच्या एका वाटीच्या अर्धी वाटी, अंदाजे 5 ते 6 चमचे होते हे तेल. कडकडीत चांगलं तेल गरम करून आपल्याला त्या पिठामध्ये घालायचं आहे. आणि इथे घाई करू नका, फक्त हे तेल आपल्याला पूर्ण पिठाला चांगलं लावून घ्यायचं आहे, एकदम चांगलं. हे बघा, अशी मूठ वळली की पिठामध्ये आहे, आपल्याला जाणवतं आहे की घट्टपणा आलेला आहे. असं इतकं तेल सगळ्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. इथेच तुमचा थोडासा वेळ जाणार आहे. आणि आता आपल्याला त्याच वाटीने मी हे 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. जी वाटी आपण पोहे मोजण्यासाठी आणि डाळं मोजण्यासाठी घेतली होती, 3 वाट्या इतकं कडकडीत पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. खूप कडकडीत पाणी घालायचं आहे आणि मग आपल्याला हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय पाण्याचं प्रमाण चुकवू नका, इथे चूक झाली तर मग पुढचं सगळं चुकतं. मी एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. आपलं पीठ झालं सगळं मिळून 5 वाट्या जवळजवळ, पण त्याला हे 3 वाट्या पाणी पुरेसं होतं. पाणी सगळीकडे चांगलं नेहमी त्या तेलाप्रमाणे सगळीकडे चांगलं लावून घ्यायचं आहे आणि थोडीशी घट्टसर अशी ही उकड बनणार आहे. चांगलं सगळीकडे लावून चोळून घ्यायचं, गरम आहे, हात घालू नका. आणि मग मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर लागल्यावर वाटल्यास तुम्ही थोडं थोडं पाणी ह्याच्यामध्ये घेऊ शकता. पाणी पण शक्यतो थोडं कोमट करून घ्या घेताना. आणि चकलीचं पीठ ना थोडं घट्टसरच ठेवायचं असतं, त्याच्यामध्ये जास्त पातळ केलं तर तुमची चकली नरम पडू शकते.
खाताना समजणार पण नाही तुम्हाला की ही तांदळाच्या पिठाची आहे म्हणून, याच्यामध्ये भाजणी नाही आहे. हे बघा, हे असं पिठाला थोडा आपल्याला पाण्याचा हात लावून मग मळून घ्यायचं आहे. सगळे मसाले खूप छान घातलेले आहेत, त्याचा वास पण छान येतो. असं थोडं थोडं करून पिठाचे गोळे करून घ्यायचे आणि आपण आता सोऱ्यामधनं चकल्या पाडून घेणार आहोत. चकलीला चिकटपणा चांगला येतो, कुरकुरीत होते चकली तेवढीच. आणि मी मसालेसुद्धा तुम्हाला प्रमाणात दिलेले आहेत, त्याप्रमाणेच वापरा, चकली खूप छान होते. आता हा मी सोऱ्याला थोडं आतनं तेलाचा बोट लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. असा लांबट गोळा करून घ्यायचा, मळून घ्यायचं आहे पीठ चांगलं, थोडं मळायला वेळ लागतो. आणि पाणी मात्र कमी वापरा, पाणी जास्त घालून पीठ पातळ केलं तर मग चकली चिकट होणार तुमची, चिवट होणार, कुरकुरीत नाही होत. जेवढं लागेल तेवढं पीठ घालून घ्यायचं आणि छान चकल्या पाडून घ्यायच्या. कशावर पाडू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून सध्याला डिशवर दाखवणार आहे. आणि मग एकत्र पाडूनसुद्धा ठेवू शकता तुम्ही आणि मग एकदाच तळायला घेतल्या तरीसुद्धा चालेल. खूप छान होतात, खूपच छान. माझ्या जवळजवळ 40-45 चकल्या ह्याच्यामध्ये तयार झाल्या. खूप छान आहे बघा, पीठमध्ये तुटतसुद्धा नाही आहे चकली, इतकं छान पीठ झालेलं आहे तयार. फक्त भाजणीचं म्हणजे भाकरीचं पीठ, साध्या भाकरीचं, जाड तांदळाचं म्हणा किंवा अगदी रेशनचं असेल तरी पण चालेल, पण ते ह्याचं वगैरे पीठ नका घेऊ ह्याच्यामध्ये, जे आपण मोदकांना वापरतो किंवा धुतलेल्या तांदळाचं पीठ असेल तुमच्याकडे तर ते नका वापरू. भले भले तर तुम्ही तांदूळ ओल्या फडक्याने पुसून घेऊ शकता, जर तुम्हाला अगदीच वाटत असेल की तांदूळ असेच कसे वापरायचे, तर ओल्या हाताने ओल्या कपड्यांनी थोडासा त्याला पुसून घ्यायचे तांदळाला, बस एवढंच. खूप छान होतात चकल्या बघा, सगळ्या करून झालेल्या आहेत. आणि आता हे तेल, आणखीन एक ट्रिक आहे, खूप चांगलं कडकडीत तेल तापवायचं आणि मग चकल्या सोडताना मात्र गॅस तुम्हाला मीडियमवर करायचा आहे. आणि कारण मोठा गॅस ठेवला तर चकल्या टाकल्या टाकल्या लगेचच त्यांचा रंग बदलतो आणि मग आपल्याला असं वाटतं की चकली शेकली. आणि असा मी कालथा घेऊन त्याच्याने उचलली जाते, म्हणजे उचलताना चकली मोस्टली तुटते आणि कडेने सोडायची म्हणजे ती बरोबर खूप छान लगेचच वर येते. यातनं समजतं की आपलं तेलाचं प्रमाण आणि तापमान बरोबर आहे. सोडल्या सोडल्या जरा पण चकलीला हात लावायचा नाही आहे. पूर्णपणे त्यांचे बुडबुडे थांबले, त्याच्यानंतर पण 1-2 मिनटं थांबायचे आणि मग आपण चकली पलटणार आहोत. खूप छान सुरेख झालेले आहेत बघा, एकही चकली माझी मोडली नाही तेलामध्ये, खूप छान होतात. आता आपण गॅस मीडियमवरच ठेवणार आहोत, इथे पण घाई करायची नाही. तेलाचे बुडबुडे कमी कमी झालेले आहेत.
थोडं आणखीन 1-2 मिनटं गेल्यानंतर आपण हिला आलटून पलटून घेणार आहोत. असं करून सगळ्या चकल्या तळून घ्यायच्यात. हे बघा कलर बदललेला आहे आणि बुडबुडेसुद्धा बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. आता आपण पलटून घेऊ. आणि हे मी ना कडेला चाळण घेतले आणि चाळणीखाली कढई ठेवले, कढईमध्ये चाळण ठेवले, त्याच्यामध्ये मी ह्या चकल्या काढून ठेवणार आहे. म्हणजे जे एक्सेस तेल समजा राहिलं असेल काही तर ते चाळणीतनं निथळून जातं आणि आपल्या चकल्यावर चांगल्या सुक्या कोरड्या आपल्याला मिळतात. पण ह्यात तेलसुद्धा राहत नाही. जे आपण खूप अशी घट्ट उकड काढतो ना पिठाची, त्याच्यामध्ये खूप चकली तेल पिते, तसं ह्यात होत नाही, खात्री बाळगा. आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टीप पाळा आणि कुरकुरीत चकल्या बनवून घरातल्यांना नक्की खायला घाला. चकल्या काढून ठेवण्यासाठी सुद्धा मी एक कढई घेतले, त्याच्यावर स्टीलची चाळण ठेवले. ह्या सगळ्या चकल्या आपण यात काढून ठेवणार आहोत, म्हणजे सगळं तेल आहे ते खाली पूर्ण निथळून जाईल. झालेल्या आहेत चकल्या पूर्ण तळून, आपल्या कलर बदलला आहे, छान वास येतोय. आणि आता राहिलेल्या चकल्या तळण्याच्या आधी मात्र गॅस आपल्याला पुन्हा एकदा वाढवून घ्यायचा आहे, कारण तेल हे गार पडतं आणि मग ह्या गार तेलामध्ये आपल्याला पुढच्या चकल्या तळायच्या नाही आहेत. तेल तापून घ्यायचं, पुन्हा गॅस कमी करायचा आणि मग सगळ्या राहिलेल्या चकल्या पुन्हा अशा एक एक करून सोडून कालथ्याने सोडा, म्हणजे एकही चकली आपली मोडणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, अजूनही जर केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की कळवा चकल्या करून बघितल्यात कशा झाल्या. दिलेल्या प्रमाणाप्रमाणे जर केल्यात ना एकही चकली तुमची मोडणार नाही आणि 100% कुरकुरीत चकल्या नक्की तयार होतील. तर भाजणीची वाट न बघता तांदळाच्या पिठाच्या चकल्या नक्की बनवून बघा. धन्यवाद.